विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, श्री गुरुवार महाराज की जय, धोंडीराज महाराज की जय. सदानंदाचा कोट कोट राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. बोला. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सदानंदाचा कोट कोट. अनंत युगाचा देव्हारा, निज बोधाचा घुमरा, अवचित भरला वारा या मल्हारी देवाचा. शुद्ध सत्वाचा कवडा मोठा, बोध बिरडे बांधला गाठा, गळा वैराग्याचा पट्टा, डावी वाटा भक्तीच्या, हृदय कोटंबा सांगाती, घोळ वाजवू अनहाती, ज्ञान भंडाऱ्याचे पोते रीती नोहे कल्पांती, लक्ष 84 घरे चारी, या जन्माची केली वारी, प्रसन्न झाला देव मल्हारी, सोहम भावे राहिले. या देवाचे भरता वारे, अंगी प्रेमाचे फेफरे, गुरगुर करी वेळा त्यारे, तो हा तुकया भरतोला. पालीचा देव खंडोबा आणि या खंडोबा देवाच्या पाकाणीचा असा हा कार्यक्रम आपण सर्वजण भाविक मंडळी अतिशय प्रेमानं भक्तिभावानं हा नाविन्य असा उपक्रम आहे. दरवर्षी प्रवचन नसतं, कीर्तन नसतं, यंदा आपण नव्यानं प्रवचन चालू केलं. आणि प्रवचन काय का हे आता प्रवचन झाले तुम्ही सांगणार, मी सांगणार नाही. खरंच खंडोबासाठी प्रवचन असावं का नसावं, खंडोबाचा प्रवचनाचा काय संबंध आहे का, हे तुम्ही आता प्रवचन झाल्यावर तुमचा रिपोर्ट येणार आहे, मी माझ्या तोंडात नाही सांगणार. शांत चित्ताने एक तासभर आपण खंडोबाची सेवा करायची आहे.
भगवंत परमेश्वर परमात्मा खंडोबा कृपाळू देवा, दयाळू देवा, आपल्या भक्ताच्या कल्याणासाठी धावून येणारा देवा. आणि माईक नसला तरी सुद्धा माझं ऐकू व्यवस्थित होतं, कारण आवाज कुणाचा? देवाचा. देवाचा. कुणाचा आवाज? कोणाचा आहे? देवाचा. कारण आमच्या वारकरी संप्रदायात साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी, बोलविता धनी वेगळाच, शिकविता धनी वेगळाच. आवाज कोणी दिला आपल्याला? देवाने दिला. हो, खरं सांगू का? नाही, खोटं सांगायला मी आलोच नाही, खरं सांगा. आपल्याला जे जे काय आपल्याकडे आहे ना, त्यातलं काही आपण मिळवलंय आणि काय आपल्याला दिलंय. बघा, आपला जो पसारा आपल्या अवतीभोवती, घरदार, बंगला, गाडी, शेतीवाडी, बाकीचं काय असेल ते दागिनं, कपडे, हा जो पसारा आहे नाही, हा सगळा पसारा जगडंबर आपण जर पाहिलं तर यातल्या काही गोष्टी आपण मिळवल्या, काही गोष्टी आपल्याला दिल्या. ते कोणी दिल्या आता बघूया. मिळवलेल्या गोष्टी कोणत्या कोणत्या? नोकरी मिळवली, डिग्री मिळवली, संपत्ती मिळवली, कीर्ती मिळवली, बरोबर? दोन चाकी गाडी आम्ही मिळवली, चार चाकी गाडी आम्ही मिळवली, तीन मजली माडी आणि त्याला लावायला शिडी, शिडी काय पाहिजे? त्याला लावायला काय पाहिजे? शिडी. का? जिन्याचं काम झालं नव्हतं, माडी उचलायला काय पाहिजे? शिडी पाहिजे. तुम्ही म्हणणार काहीतरी वेगळं डोक्यात आलं का? वेगळं डोक्यात आणायचं नाही आपण. ह्या गोष्टी आपण मिळवल्या, आपण मिळवल्या, पण दिलेल्या गोष्टी जास्त आहेत. आपण मिळवलेल्या गोष्टीपेक्षा, शांत आहे का आता, आपल्याला दिलेल्या गोष्टी आपल्याकडे जास्त आहेत. काय काय दिले आपल्याला बघा. बर, मागितल्यावर दिले का न मागता दिले? बघा, विशेष आहे. देव किती प्रेम करतोय आमच्यावर. बर, कोणता विठोबा तो पण देव, खंडोबा तो पण देवच, दत्त देवच, धुंडराज महाराज देवच, मायाक्का चिचणी देवच, यल्लामा, सगळे देव एक आहेत बरं का. अजिबात फरक डोक्यात आणू नका. सरली भेदाची भावना, सगळा देव एक आहे. आपला तो एक देव करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नाही. सगळे देव एक आहेत बरं का. अनंत रूपे अनंत वेशे देखले तयासी, आणि बाप रखुमा देव कोण बांधले कैसे. सगळे देव एक आहेत. रूप वेगळी, नावं वेगळी, बरं का. रूप वेगळं, नाव वेगळं, पण देव मात्र, देव मात्र एकच बरं का. आणि देव सगळा एक अशी आपली दृढ भावना झाल्याशिवाय आपल्या भक्तीला सुरुवातच होत नाही. लक्षात घ्या. जोपर्यंत आपल्याला भेद आहे, हा देव वेगळा, तो देव वेगळा, तोपर्यंत भक्तीला सुरुवात नाही. भक्तीला सुरुवात कधी? ज्या क्षणी कळेल सगळा देव एकच आहे. त्यावेळेला भक्तीला सुरुवात होती बरं का. एकदा काय झालं माहिती का तुम्हाला? मी कथा सांगत सांगत ज्ञान सांगणार आहे. अभंगाचा अर्थ पण सांगतो हळूहळू. हा अभंग तुकोबारायांचा आहे. कोणाचा अभंग आहे? तुकोबारायांनी खंडोबाबद्दलचा अभंग आहे. कोणाचा? संत तुकाराम महाराजांनी विठोबाचा अभंग लिहिला नाही. संत तुकोबारायांनी खंडोबाबद्दल सुद्धा लिहिले बरं का. आणि ह्या खंडोबाचा वर्णनचा अभंग आहे. पालीच्या खंडोबाचा. ते पालीचा खंडोबा कोण तुम्हाला हळूहळू सगळं सांगतो. विषय असा आहे, देव एक झाला पाहिजे. सगळा देव एक आहे. कशावरून तुम्हाला मी नाव सांगतो, तुम्ही मला शांतपणे सांगा. खडी साखर बघितली? खाल्ल्या? वा, खडी साखर. पिट्टी साखर दिवाळीतली बघितल्या का? बघितल्या, खाल्ल्या. साखर साधी, बर. गुळ खाल्लाय का? काकवी, काकवी खाल्ल्या. आता बघा, उसाचा रस केलाय का? गोड. उसाचा रस गोड, काकवी गोड, गुळ गोड, साखर गोड, खडी साखर गोड, पिट्टी साखर गोड. नाव वेगळी, रंग वेगळा, पण त्याचा मूळ ऊस मात्र एकच. ऊस मात्र एका ऊसापासूनच हो एक. तर आतले पूर्ण आपल्या मंदिरातले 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 कार्यकर्ते जरा आत बसा.
एकदा फिरून ये.
आत जरा मंदिरातले कार्यकर्ते, तुमचं काम चालू द्या, काम चालू द्या, तुमचं महत्वाचं काम आहे वाटतंय, पण जरा शांतता द्या असं. तसा देव एक आहे, एकच ऊस, पण त्याचं पदार्थ वेगवेगळे झाले, रूप वेगळी, नाव वेगळी, पण तत्व एक. ऊस हेच तत्व. अजून सोपं सांगतो नाही, मी सोपं सांगायला सांगतो, तुम्हाला सांगतो, अवघड मला येतच नाही. आपली साधी माणसं आपण, कसली आपण साधी माणसं, साध्यातच बोलूया.
जरा लांब बसा.
सहा जण भाऊ होते, सहा जणांचे लग्न झालेले, सहा जणांच्या बायका, चांगला प्रपंच चालला होता, उत्तम प्रपंच चालला होता बरं का. पण कसं आहे माहिती का, भाऊ भाऊ जरी एका इथं असलं तरी जावा जावा यांचं नाव आहे जावा, तुम्ही जावा, नावच आहे जावा जावा. तेव्हा भावा भावाचं पटतं, पण जावा जावाचं पटतं असं गॅरंटी सांगता येत नाही. का? त्या वेगळ्या रूपात आले, वेगळ्याच राहतात आणि शेवटी वेगळंच काढतात कुणाला. आणि वेगळं राहिल्याशिवाय संसाराला हो आमचं बाहुड्या काय हो, आमच्या संतांच्या बाहुड्या आहे. तुम्हाला सांगते मी, सांगते मी वेगळं निघा. आमच्या संतांचे एक बाहुड्या बरं का, लय गंमत आहे त्यात. तुम्हाला सांगते मी, सांगते मी वेगळं निघा. कोण म्हणते? बायको कुणाला? नवऱ्याला. काय म्हणते? तुम्हाला सांगते मी, सांगते मी वेगळं निघा आणि वेगळं निघून संसार बघा. हा? काय म्हणते? संसार बघा, पण कसा बघा?
वेगळं निघून का त्या आल्या वेगळ्या दिशेनं, त्यामुळे त्यांना वेगळं राहावंसं वाटतं. मी दोष देणार नाही, मी तुमची टिंगल करणार नाही, मी कधीच महिलांची टिंगल प्रवचनात कीर्तनात करत नाही. कारण स्त्री ही आदरणीय आहे, स्त्री अतिशय आदरणीय. का आजी, आपली आजी स्त्री आहे, आपली आई स्त्री आहे, आपली मुलगी स्त्री आहे, आपली बहीण स्त्री आहे आणि आपल्या सर्वतोपरी सेवा करणारी पत्नी सुद्धा एक स्त्री आहे. त्यामुळे हे आदरणीय रूप आहे. म्हणून आलेल्या सगळ्या महिलांना दंडवत बरं का. कशाबद्दल तुम्ही आल्याबद्दल. तुम्ही आला नसता तर मी कुणाला सांगायचं होतं सांगा. हा, मग तुम्ही ऐकणार आहे आता असं बरोबर.
छान आहे.
तुम्ही आला म्हणून शोभा वाढली, आईचं रूप. आणि म्हणून तुकोबारायांनी आईचं महत्व सांगितलं. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन.
झाले माऊलीचे चित्त.
ज्ञानोबाराय पुरुष म्हणून जन्माला आले, ज्ञानोबाराय पुरुष म्हणून जन्माला आले, पण पदवी घेतली माऊली, आईची पदवी घेतली.
काय म्हणतात ते? काय म्हणतात ते? काय?
कुणी जन्माला येताना माऊली पुरुष म्हणून जन्माला आले, कर्तृत्व पुरुष म्हणून सिद्ध केलं, पण शेवटी स्वतः स्वतः पदवी कुठली घेतली? माऊली. का माऊली हा शब्द एवढा गोड आहे तुम्हाला सांगतो वा. म्हणून आलेल्या तमाम बहिणीला आईला वंदन करतो. गोड विषय ऐकायचा आपण, गोड विषय. ती काय म्हणते, वेगळं निघा, वेगळं काय वेगळं निघा? कारण तशा त्या सहा जणी जावा जावा त्यांचं काय पटना. ती म्हणायची तीच काम करत्या, ती बसून खात्या. ती म्हणते तिचंच भांडी घासून घासून हात मोडलं, भांडायला लागते हो बायकांचं बायकांचं एका जागेला असल्यावर. ती म्हणते मीच कुठवर करू, भांड्याचा खिळा फोडायचा, भांड्याचा खिळा म्याच फोडायचा, धुण्याच्या बोचक्याला म्याच लावायची. काय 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 वडी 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 साबणाची, हा साबणाची, साबणाची वडी मीच कुठं वर करू, तीच बसून खात्या, म्हणून जावं जाऊच पटत नाही. आता आपण विषयाकडे वळायचा आपल्या. सहा जणी जावा जावा. एक देव कसा आहे मी तुम्हाला सांगतो अगोदर, एकच देव आहे. खंडोबा म्हणजे विठोबा, विठोबा म्हणजे खंडोबा. इकडे मला यायचं, मला कुठे यायचंय? विठोबा म्हणजेच खंडोबा, खंडोबा म्हणजेच विठोबा. इथं आपल्याला यायचं. ते ऐकते तुकोबारायांना कळलं, मग तुकोबारायांनी खंडोबाचं वर्णन केलं, विठोबाचं वर्णन केलं, खंडोबाचं वर्णन केलं. सहा जणी जावा जावा भांडायला लागलं पटना. सासू खमक्या होती हो, सगळे म्हणजे आम्ही सवत राहणार जावा जावा. ते म्हणले मी हाय तवर कुणाला सवत राहून देणार नाही, पटत नाही नका वेगळ्या चुलू मांडा. चुली वेगवेगळ्या मांडल्या सहा जणींनी.
आणि या कोपऱ्यात एक चूल, त्या कोपऱ्यात एक चूल, माळीत एक, सोप्यात एक चूल, अशा 6 जणांनी वेगळ्या चुली मांडल्या. सासून सांगितलं, हो का सगळं जमीन एका जाग्याला, धान्य एका जाग्याला, वाटायचं नाही. गव्हाचं पोतं अंगणात आणून ठेवलं, सोप्यात आणून ठेवलं आणि सांगितलं ज्याला लागत त्याला त्यातलं घ्या आणि दळून आणून खावा. थुरली आली, तिनं पायलीभर गहू काढलं, दळून आणलं आणि छानपैकी चौपात्या केल्या. काय केल्या? चपाती नव्ह, चौपाती. चपाती वेगळी आणि चौपाती वेगळी. तुम्हाला बारीक सांगतो समजून. ज्याला 4 पाती आहेत, त्या 4 पदर आहेत त्या, त्याला चपाती म्हणायची. जिला 4 पदर आहे ती त्याला चौपाती म्हणायचं, आणि जिला पदरच नाही तिला एक पाती म्हणायचं. आता तुम्ही काय करता तुमचं तुम्हाला माहीत, मला काय माहीत नाही. हा, चपाती अशी असावी. थोरलीनं चपात्या केल्या. 2 नंबरची आली, तिनं गहू पायलीवर काढलं, तिनं निम्मा घरात निम्मी सुजी पाडली. त्याच्या काय केल्या असत्या? शेवाळ्या केल्या. काय केल्या? शेवाळ्या केल्या. आता शेवाळ्याचा रंग वेगळा, रूप वेगळं, नाव वेगळं, चव वेगळी. 3 नंबरची आली, तिनं घरा पाडून आणला आणि छानपैकी घऱ्याचे लाडू केले बरं का. गऱ्याचा लाडू वेगळा, आकार वेगळा, चव वेगळी बरं का. सगळ्याचा प्रत्येकीचं. तिसरी आली, तिनं पुऱ्या केल्या. चौथी आली, तिनं कालोलं केलं. पाचवी आली, तिनं शंकरपाळ्या केल्या. अशी प्रत्येकाने एक एक पायली गहू घेतलं आणि प्रत्येकाने वेगवेगळा पदार्थ केला. आता मला सांगा, चपाती आकार वेगळा, चव वेगळा, नाव वेगळं. गऱ्याचा लाडू आकार वेगळा, चव वेगळी, नाव वेगळं. शेवाळी आकार वेगळा, चव वेगळी, नाव वेगळं. मग सांगा, हे वेगवेगळे प्रकार केलं बरं का प्रत्येकाने. किती प्रकार केले? 9 प्रकार केले. किती? 9 प्रकार. आता बघा, एकच गहू पण प्रकार 9. बघा, गहू कुठलं? एकाच पोत्यातलं हो, गहू एकाच पोत्यातलं, पण प्रत्येकाने त्याला आकार वेगळा दिला, नाव वेगळं. तसं देव एकच, देव एकच. पण त्या देवाला प्रत्येक भक्ताने आपापल्या पद्धतीने नाव दिलं. कुणी बुक्का लावला आणि विठोबा म्हणले, कुणी गुलाल लावला ज्योतिबा म्हणले, कुणी भांडारा लावला खंडोबा म्हणले. बघा प्रत्येक. आणि कुणी अष्टगंध लावला दत्त म्हणले, गणेश म्हणले. पण देव मात्र देव एकच. आपला तो एक देव करून घ्यावा. तो देव तुकोबाराय सांगतात, खंडोबा आणि विठोबा एक आहे. पलसासारखा असं स्टँड त्याला सुरुवात आहे, सोप्यात जाऊ द्या. आणि यात्रा गर्दी गर्दी, चौकडच्या यात्रा चालू आहे चैत्राच्या महिन्यात. आणि मग त्या व्यवस्थापकाने पुकारलं, यात्रा स्पेशल गाडी लागलेली आहे, ज्यांना जायचंय त्यांनी गाडीत जाऊन बसा. कोणी पुकारलं? डेपो मॅनेजर. काय पुकारलं? यात्रा स्पेशल गाडी लागलेली आहे, ज्यांना यात्रेला जायचं आहे त्यांनी गाडीमध्ये जाऊन बसा. मग सुरुवातीला गुलाल लावलेली 20 जण आली आणि तिने गटोळ ठेवलं आणि इष्टीत बसली 20 जण, तरी इष्टी काही भरली नाही. थोड्या वेळानं भंडारा लावलेली, भंडारा लावलेली 30 जण 20 भर आली, तिने गटोळ ठेवली, ती इष्टीत बसली. आणि थोड्या वेळानं गंधबुक्का लावलेली माळकरी पताका घेऊन ती बी आली 20 आणि इष्टीत बसली. इष्टी फुल झाली, 60 माणसं इष्टीत बसली. ड्रायव्हर कंडक्टर आला, आता इष्टी सोडायची, कुठं जायची इष्टी? आता जत्रेला जाणार. आणि मग मात्र कंडक्टरला ते सांगितलं, साहेब अमुक अमुक गाडी नंबर फुल्ल भरलेले, वाहक आणि चालक गाडी मार्गस्थ करा, गाडी मार्गस्थ करा. म्हणून ड्रायव्हर आला बसला, कंडक्टर आला बसला. तेवढ्यात माणसं म्हणजे थांबा ड्रायव्हर जरा, आधी आमच्या देवाचं नाव घेतो मग गाडी चालू करा. म्हणजे ठीक आहे, घ्या देवाचं नाव. मग पुढे जी बसली होती की नाही गुलाल लावलेली, हे गुलाल लावलेली, ती काय म्हणली माहितीये का? ज्योतिबाच्या नावाने. कोण म्हणली? गुलाल लावलेली पुढे बसली हो. त्यांचं चांगलं बरं झालं. तर मध्ये भंडार लावलेली ती खंडोबाची सगळी, ती म्हणली सदानंदाचा येळकोट येळकोट. त्यांचं झालं येळकोट. तर मागं गंध लावलेली माळकरी, तिने म्हणली आपल्या बी देवात नाही का? तिने जोरात गजर केला, पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. कंडक्टर बघते ड्रायव्हरकडं, ड्रायव्हर बघते कंडक्टर. आता गाडी न्यायची कुठं, गाडी न्यायची कुठं? आता ज्योतिबाच्या नावानं चांग भलं गाडी कोल्हापूरला गेली पाहिजे, सदानंदाचा येळकोट गाडी पालीला गेली पाहिजे, आणि पुंडलिक वरद हरी विठ्ठल म्हणजे गाडी
पंढरपूर.
कंडक्टर ड्रायव्हर उतरली, खाली उतरली आणि साहेबांना म्हणली गाडी नेत नाही का? म्हणजे अजून त्यांचा एक नाही झाला, त्यांचा देव एक नाही का? तिघांचं तीन देव आहे, ती गाडी काय नेता येणार? म्हणजे जोपर्यंत देव एक होत नाही तोपर्यंत भक्तीला सुरुवात होत नाही, भक्तीच्या प्रवासाला सुरुवात होत नाही. ज्या क्षणी देव एक होईल त्या क्षणी भक्तीला सुरुवात झाली. म्हणून तुकोबाराय या खंडोबाचं वर्णन करताय. कसा आहे खंडोबा? अनंत युगाचा देवा, निजबोधाचा घुमरा, अवचित भरला वारा, या या मल्हारी देवाचा. मल्हारीचा वाघ असतो का नाही मुरळी, ती जर नाचायला लागली का नाही ती मुरळी कोण वाघ्या कोण नंतर सांगतो बरं हळूहळू, मल्हारी कोण कुठं आला काय वागलं सगळं सांगतो. मग ते तुकोबारायच्या मते कसं आहे? अनंत युगाचा देवारा, निजबोधाचा घुमरा, अवचित भरला.